tomato chutney किंवा टोमॅटोची भाजी तर आपण नेहमीच करतो, पण आज मी इथे अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनणारं आणि अगदी दोन ते तीन महिने टिकणारं असं टोमॅटोचं लोणचं बनवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिलं मी इथे अर्धा किलो अगदी छान पिकलेले आणि अगदी छान लालबुंद असे टोमॅटो बघून घेतले. टोमॅटो छान कडक असावेत, अगदी सॉफ्ट झालेले टोमॅटो घ्यायचे नाही आहेत. टोमॅटो स्वच्छ धुतले, त्यानंतर ते चांगले कोरडे करून घेतले, कारण कोर त्याच्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश राहता कामा नये. आता आपल्याला हे टोमॅटो अशा प्रकारे रफली असे कापून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी साधारण एक लिंबाच्या आकाराएवढी चिंच घातलेली आहे आणि आता आपल्याला मिक्सर पल्स मोडला ठेवून थोडे थोडं फिरवून आपल्याला हे टोमॅटोची एक पेस्ट करून घ्यायची. पण टोमॅटोची पेस्ट करताना एक लक्षात ठेवायचं, अगदी बारीक अशी प्युरी नाही बनवायची. तर इथे मी तुम्हाला जसं दाखवते ना त्याप्रमाणे ते रफली असं बारीक झालेलं पाहिजे. ठीक आहे, आता आपल्याला हे बाजूला ठेवूया आणि आता आपण दुसरी तयारी करूया. तिथे खलबत्त्यामध्ये मी अर्धा टीस्पून मेथी दाणे घेतलेले आहेत आणि आता ते आपल्याला हलके हलके कुटून घ्यायचे. आता आपले हे मेथी दाणे कुटून झालेले आहेत, त्याचा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे चौदा ते पंधरा मीडियम आकाराच्या लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि त्यासुद्धा मी ह्या खलबत्त्यामध्ये हलक्या हलक्या असं ठेचून घेणार आहे. फार अगदी पेस्ट करायची नाही, तर थोडं थोडंसं आपण जसं आमटीच्या वगैरे फोडणीसाठी ठेचतो तसेच आपल्याला हे ठेचून घ्यायचे. ह्या लोणच्यामध्ये ना लसणामुळे अगदी छान असा एक फ्लेवर येतो. ज्यावेळेला आपण लोणचं खात असतो त्यावेळेला मध्ये ज्यावेळेला लसूण येतो ना तर मग अगदी छान वाटतं हे लोणचं खायला. तर आपलं लसूणसुद्धा तुम्ही बघू शकता ठेचून झालेलं आहे. आता सगळी बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण मेन प्रिपरेशनला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी साधारण शंभर ते एकशे दहा एम एल एवढं तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये घेतलं एक टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर यामध्ये एक टीस्पून मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि आपण जी मेथी दाणे कुटून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालणार आहे. गॅसवर गॅस मी मीडियमवर ठेवलेला आहे, लक्षात ठेवा. आणि इथे कढीपत्त्याची जवळजवळ एक पंधरा ते वीस पानं घेतली, अर्धा टीस्पून हिंग ह्यामध्ये घातलेला आहे आणि आपण जो लसूण ठेचून घात ठेवला होता तो सुद्धा ह्यामध्ये आता घालायचा आहे. तीन इथे लाल सुक्या मिरच्या घेतल्या, त्या अशा प्रकारे तोडून ह्यामध्ये घालायच्या आहेत. गॅस आता मीडियमवर आहे, फार फास्ट ठेवू नका, नाही तर फोडणी करपू शकते. आणि आता आपण ही फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये तर परत परतताना लक्षात ठेवायचं, गॅस मोठा करायचा नाही म्हणजे ती करपणार नाही. आणि जोपर्यंत ना लसूण हलका हलकासा असं ना कुरकुरीत आणि असा छान असा ब्राऊन दिसला पाहिजे तोपर्यंत आपल्याला ही फोडणी परतायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून त्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं लाल तिखट घातलेलं आहे. अगदी थोडीशी हळद यामध्ये घालायची आहे, त्यामुळे छान असा रंग येतो. आणि ते गॅस बंद असताना तेलामध्ये हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का गॅस तुम्ही चालू ठेवलात ना तर हे मसाले जळू शकतात, लाल मिरची पावडर जळू शकते, म्हणून गॅस बंद करून आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. गॅस पुन्हा अगदी बारीक फ्लेमवर केलेला आहे. लगेचच त्यामध्ये घातलेली आहे टोमॅटोची पेस्ट जी आपण बनवली होती. आणि जोपर्यंत मी हे सर्व एकत्र छान मिक्स करते ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या किंवा देशाच्या, महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल की माझे डिजिटल मित्रमैत्रिणी कुठे कुठे आहेत. आणि आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे आणि त्यामध्ये आता मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. साधारण एक ते सव्वा टी टेबलस्पून एवढं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. चांगलं असं हे व्यवस्थित मिक्स करूया. ह्यामध्ये मिठाचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण जास्त असलं ना की हे लोणचं छान असं टिकतं. आणि आता आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत बाजूने सर्व तेल सुटत नाही. टोमॅटो छान असे शिजले पाहिजेत आणि त्याच्यामधला जो पाण्याचा अंश आहे स्वतःचा तो असा निघून गेला पाहिजे आणि तेल राहिलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता छान असं त्याला आता उकळी आलेली आहे, तेल छान सुटलेलं आहे, टोमॅटो छान शिजलेले आहेत आणि टोमॅटोचा पूर्ण जो कच्चेपणा आहे ना तो गेलेला आहे. आणि हे व्यवस्थित असं शिजण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटाला मी गॅसवर ठेवलं होतं. तर आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग किती सुंदर आलेला आहे. चवीलासुद्धा अगदी छान असं आंबट आणि तिखट असं झालेलं आहे. आता आपण हे लोणचं बाजूला काढून ठेवूया, व्यवस्थित असं थंड होऊ देऊया आणि व्यवस्थित थंड झालं की आपल्याला ते बरणीत भरून ठेवायचं आहे. काचेची बरणी अगदी स्वच्छ धुवून उन्हात वाळवलेली असावी. त्याचप्रमाणे मिठाचं आणि तेलाचं प्रमाण योग्य घ्यावं, म्हणजे हे लोणचं खराब होणार नाही. आणि असं चटपटीत असं हे टोमॅटोचं लोणचं तुम्ही कधीही आस्वाद घेऊ शकता चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसंच यूट्यूबवर सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, thank you.